नाशिकच्या उद्योजकांना जागतिक पातळीवर उद्योग व्यवसायाच्या संधी उपलब्ध व्हाव्या या उद्देशानं अंबड इंडस्ट्रीज मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या वतीनं आय एम आय इंडेक्स दोन हजार पंचवीस या इन्व्हेस्टमेंट महाकुंभाचं आयोजन करण्यात आलं असून उद्योजकांना एक नवीन दिशा देण्याचा प्रयत्न या इन्व्हेस्टमेंट महाकुंभातून करण्यात आला आहे या आय एम आय इंडेक्स दोन हजार पंचवीस इन्व्हेस्टमेंट महाकुंभ औद्योगिक प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा शुक्रवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला यावेळी देश विदेशातील प्रतिनिधी उपस्थित होते ठक्कर डोम याला अठ्ठावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर पर्यंत आयोजित या औद्योगिक प्रदर्शनाचं उद्घाटन दक्षिण आफ्रिकेच्या दूतावासाचे हाय कमिशनर डॉक्टर अनिल सुकाल औद्योगिक विकासाचे कमिशनर दिपेंद्र सिंग कुशावह एच एलचे सीईओ साकेत चतुर्वेदी दीपक बिल्डर्सचे चेअरमन दीपक चंदे आयमाचे अध्यक्ष ललित बुक इंडेक्सचे अध्यक्ष वरून तलवार बीओपीपी ओ चेअरमन ज्ञानेश्वर गोपाळे यांसह मान्यवरांच्या हस्ते फीत कापून मोठ्या उत्साहात या औद्योगिक प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं यावेळी औद्योगिक कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित प्रमुख मान्यवरांचा शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन सुविशेष सत्कार करण्यात आला या इन्व्हेस्टमेंटमध्ये महाकुंभाच्या माध्यमातून उद्योजकांना

And ima Index becomes an investment maharshu, a confluence of ideas, technologies, innovators, entrepreneurs, global buyers, and industry buyers. Today, market not merely the beginning of a four-day not merely the beginning of a four-day exhibition, but the beginning of new partnerships, new opportunities, new aspirations for their industrial ecosystem in Nasik and beyond with the presence of international friends from South Africa, Kingdom of Lesotho, Somalia, Taiwan, Japan. Their, their presence is significant and with their commitment to grow Nasik, Maharashtra, India and their country, economy and business and field. यंदाच्या प्रदर्शनाला गो ग्रीन आंतरराष्ट्रीय सहभाग आणि स्टार्टअप या तीन महत्वाच्या विषयांना विशेष प्राधान्य देण्यात आलं असून जागतिक पातळीवरील उद्योग व्यवसाय या सहभागी झाले आहेत दरम्यान नाशिक हे वाढवून बंदरामुळे केंद्रस्थानी आलं असून आय एम आयोजित केलेल्या या प्रदर्शनामुळे महाराष्ट्राच्या उद्योग वाढीसाठी नाशिक हे महत्वाचं ठरणार असल्याचं मत औद्योगिक विकासाचे कमिशनर दीपेंद्रसिंग कुशावह यांनी यावेळी व्यक्त केलं He has spoken about the per capita income, the potential in the market. We are the district of 7 million people and the city houses almost 2 million people. The district is having 13 MIDC spread over more than 3,000 hectares of land and more than 5,370 units

हर एक्सप्रेस वे बाथरूम को नाचे कौन थे तो संदर्भी दिल्ली मुंबई एवरीथिंग इन नेटी इन एंड अराउंड नाचे कौन थे एंड वी हैव वेरी कोर्ट तू का पोस्टल एरिया फिर भी द कोर्ट कनेक्टेड है तो एनी कोर्ट आजमन ओ बीपीटी बीआईपीटी इंटरनेटी और भी सब नाचे एंड आपका भी आजमन कोर्ट एक चीज का बोर्ड एंड इकोनॉमी ऑफ नाचे कोर्ट

This is supported by connectivity as I mentioned, the ecosystem, the training and the entrepreneurial mindset of the NASA. What industry they want? Planning infrastructure, city infrastructure and the social infrastructure, which schools, hospitals, all the city, school, software, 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 employees and their staff. We work for and financial liquidity and the last or the most important the entrepreneurial mindset. So NASA helps all. बट वी हॅव टू बी रेडी पॉर वॉट इज टू बी रॅड We need more interaction like this. We need more education like this. We need a close coordination between the government, between the industry, and between the market. And that we will come together with, again, we help also to close potential between in nation and the future so, the geopolitical situation has changed I am not expert of uh, geopolitical uh, subject but that has opened lot many doors for us and we have uh, multiple opportunities and technological opportunities in terms of investment. दोन हजार पाच पासून सुरू झालेल्या या आय एम आय इंडेक्स दोन हजार पंचवीसचं प्रदर्शन सातवं असून हे प्रदर्शन इन्व्हेस्टमेंट महाकुंभ म्हणून ओळखलं जाणार आहे प्रदर्शनाच्या पहिल्याच उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी हजार जास्त गुंतवणूक नाशिकमध्ये विविध कंपन्यांनी केली असून देश विदेशातील कंपन्या असून यामध्ये नाशिकमध्ये गुंतवणूक केलेल्या कंपन्यांचा यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करार त्याचबरोबर सत्कार करण्यात आला भारत आणि साऊथ आफ्रिकेतील संबंध अधिक दृढ होत असून लवकरच विविध क्षेत्रातील करार येणाऱ्या काळात होणार आहेत यामध्ये नाशिकचा देखील समावेश दक्षिण आफ्रिकेच्या दूतावासाचे हाय कमिशनर डॉक्टर अनिल सुकाल यांनी सांगितलं and we have about 30 South African companies in India. And I believe this is still in its infancy. The potential to grow the trade and investment footprint between our countries is vast. Africa is your last frontier of global growth. And I believe that increasingly you're going to see greater cooperation between Africa and India on the economic front. Now just to give you some recent examples. Last week when Prime Minister Modi was in South Africa, he met with the CEO of Kus Becker. Kusbekar. Becker would be the equivalent of an Ambani in India in South Africa. NASPERS is one of our largest ICT companies. They currently have an investment of 80,000 crores in India. And after the meeting, Kus Becker said to Prime Minister Modi, we intend doubling our investment in India. या महाकुंभात जवळपास तीनशे स्टॉल्स असून यामध्ये वेगवेगळ्या उद्योगांविषयी माहिती उपलब्ध होणार आहे गुंतवणूकदारांना प्रोत्साहन देण्यासाठी आयमा औद्योगिक महाकुंभ महत्वपूर्ण भूमिका बजावणार आहे या उद्घाटनपर कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद बी ओ पीचे चेअरमन ज्ञानेश्वर गोपाळे इंडेक्स प्रदर्शनाचे अध्यक्ष वरुण तलवार आयमाचे सरचिटणीस प्रमोद वाघ निमाचे अध्यक्ष आशिष नाहार निखिल पांचाळ गोविंद झा मनीष रावल हेमंत खोंड हर्षद बेळे उपाध्यक्ष प्राचींद्र पानसरे उमेश कोठावदे सहसचिव योगिता आहेर दिलीप वाघ अविनाश मराठे जयदीप अलीम चंदानी जगदीश पाटील रवींद्र सोपे अविनाश बोडके रवींद्र महादेवकर राहुल गांगुर्डे जयंत पगार कुंदन डरंगे धीरज बडनेरे अभिषेक व्यास श्रीलाल पांडे अजय यादव रवी श्यामदासानी विनोद कुंभार श्वेता चांडक आलोक कानानी नाकेश पिंगळे करणसिंग पाटील रणजित सानप सूरज आव्हाड सुमित तिवारी कमलेश उशीर वेदांत राठी मनोज मुळे से मंगेश पाटणकर विविध असोसिएशनचे अधिकारी आणि शासकीय अधिकारी यासह आयमाचे पदाधिकारी उद्योजक देश विदेशातील उद्योजक मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते वेदन्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवड्यांसह मी मनाली कर नाशिक